मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या मराठी जॉब शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज पोलीस भरती दोन हजार चोवीसकरिता प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. पद शिपाई व चालक. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेले ब्रे बेल आयकनचे बटनसुद्धा प्रेस करा. चला तर प्रश्न क्रमांक एककडे वळूया. प्रश्न क्रमांक एक, पी आय पी एस यांची नियुक्ती कोण करते? तर I P S यांची नियुक्ती गृहमंत्री हे करतात. तसेच राष्ट्रपती हे I A S यांची नियुक्ती करतात. तसेच जिल्हाधिकारी पी एस आयची नियुक्ती करतात. तसेच उपजिल्हाधिकारी कॉन्स्टेबलची नियुक्ती करतात. चला तर प्रश्न क्रमांक दोनकडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन, पहिली महिला पोलीस अधिकारी कोण होते? तर पहिली महिला पोलीस अधिकारी किरण बेदी हे होते. तसेच दुसरी महिला पोलीस अधिकारी कंचन चौधरी हे होते. तसेच तिसरी महिला पोलीस अधिकारी स्मिता पाटील हे होते. तसेच सध्याचे पोलीस अधिकारी रश्मी शुक्ला हे आहेत. चला तर प्रश्न क्रमांक तीनकडे वळूया. प्रश्न क्रमांक तीन, I एसचे फुल फॉर्म काय आहे? तर आय एसचे full form Indian Administrative Service हे आहे. तसेच पी एस आयचे full form police sub inspector हे आहे. तसेच I P एसचे full form Investigation Police Service हे आहे. तसेच सी I डीचे full form Crime Investigation Department हे आहे. चला तर प्रश्न क्रमांक चारकडे वळूया. प्रश्न क्रमांक चार, पहिले पुरुष I S अधिकारी कोण होते? तर पहिले पुरुष I S अधिकारी सत्येंद्रनाथ टागोर हे होते. तसेच सध्याचे सुहास सतीराज हे I S police अधिकारी आहेत. तर दुसरे पोलीस अधिकारी दुसरे I S police अधिकारी गामिनी सिंगला हे होते. चला तर प्रश्न क्रमांक पाचकडे वळूया. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्र विकास प्रशासन प्राधिकरणचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? तर महाराष्ट्र विकास प्रशासन प्र प्राधिकरणचे मुख्यालय पुणे येथे आहे. तसेच नागपूर ही महाराष्ट्र राज्याची उपराजधानी आहे. तर नाशिक हा जिल्हा द्राक्षांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. चला तर प्रश्न क्रमांक सहाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सहा, पणजी हे ही राजधानी कोणत्या राज्याची आहे? तर पणजी ही राजधानी गोवा या राज्याची आहे. तसेच मणिपूर ही राजधानी इम्फाळ या राज्याची आहे. तसेच कर्नाटक ही राजधानी बेंगलूर बेंगलूर या राज्याची आहे. तसेच केरळ ही राजधानी केरळ ही राजधानी तिरुअनंतपुरम या राज्याची आहे. चला तर प्रश्न क्रमांक सातकडे वळूया. प्रश्न क्रमांक सात, समाजसेवकांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर समाजसेवकांचा जिल्हा म्हणून रत्नागिरी हा जिल्हा ओळखला जातो. तसेच गोंदिया हा जिल्हा तलावाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तसेच छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा नैन्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तसेच जळगाव हा जिल्हा कोळीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. चला तर प्रश्न क्रमांक आठकडे वळूया. प्रश्न क्रमांक आठ, परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? तर परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग बीड या जिल्ह्यात आहे. सॉरी विद्यार्थी मित्रांनो, इथं ड आहे. चला तर प्रश्न क्रमांक नऊ बघूया. प्रश्न क्रमांक नऊ, महात्मा गांधी यांचा मृत्यू कधी झाला? तर महात्मा गांधी यांचा मृत्यू तीस मे एकोणीसशे तीस रोजी झाला. तसेच सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू झाला. तसेच दहा मार्च अठराशे एकोणनव्वदला सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू झाला. तसेच अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी रोजी ज्योतिबा फुले यांचा मृत्यू झाला. चला तर प्रश्न क्रमांक दहाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दहा, गोवा या राज्याची निर्मिती केव्हा झाली? तर गोवा या राज्याची निर्मिती तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी झाली. तसेच महाराष्ट्र राज्याची निर्मिती एक मे एकोणीसशे सातला झाली. तसेच दोन जून दोन हजार चौदाला आंध्र प्रदेश या देश या राज्याची निर्मिती झाली. तसेच एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला कर्नाटक या राज्याची निर्मिती झाली. चला तर प्रश्न क्रमांक अकराकडे वळूया. प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? तर महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल सर जॉर्ज ऑक्सिडेंट हे होते. तर स्वातंत्र्य भारताचे पहिले राज्यपाल सी राजा गोपालचारी हे होते. तसेच सध्याचे राज्यपाल श्री रमेश बैस हे आहेत. चला तर प्रश्न क्रमांक बाराकडे वळूया. प्रश्न क्रमांक बारा, राज्यपालाची नियुक्ती कोण करते? तर तर राज्यपालाची नियुक्ती मुख्यमंत्री हा करतो. तसेच पंतप्रधानाची नियुक्ती राष्ट्रपती हा करतो.